असे आम्हाला फिर्या देत त्यानुसार आम्ही अगोदर एकशे नवीन जुनं शिक्षण आहे एकशे चौपन्न सीआरपीसी नुसार आता एकशे त्र्याहत्तर झालेला आहे त्यानुसार प्राथमिक गुन्हा नोंद करतो अतिशय त्याच्यानंतर तपासाला सुरुवात करतो सुरुवात केली yes, yes, yes. ती गाडी संकेत आहे आणि ती संकेत बावनकुळेच्या नावावर आहे आपण स्पॉट पंचनामा केला झंडेला आता सर स्पॉट पंचनामा केला गाडी आपल्याला कळली सगळं झालं अपघातात जी गाडी असते ती गाडी साधारण आपण पोलीस स्टेशनकडे जमा करून देतो

नाही तुम्ही तुम्ही गाडी गॅरेज ला पाठवली गॅरेज चे व्हिडिओ कुठे मी काढायचे कसं गायचे माध्यम आला आम्ही गाडी अस्तित्व केलेली आहे गाडी गॅरेजला पाठवली गेली आरटीओ ने गाडीचा नंबर नोंदवला नाही आधी तर गाडीच नव्हती आधी गाडीच नव्हती कुठल्याही म्हणजे जेवढा तुम्हाला शक्य होता तेवढा प्रकरण तुझे दाबायचा प्रयत्न केला दाबलाच नाही प्रकरण पण ते नंतर बाहेर आलं बरं बाहेर आलं प्रकरण त्यानंतर गाडी आहे कुणाची तरी इथपर्यंत मग गाडी संकेत बावनकुळेची आहे इथपर्यंत प्रकरण आलं पण माझा मुलगा गाडीत नव्हता हे बावनकुळे साहेबांचं सा स्टेटमेंट आहे ओके परत तुम्ही काल म्हणजे घटना गर, घडून घेतल्यानंतर छत्तीस तासांनी काल तुम्ही दुपारी प्रेस घेता आपल्या वतीने मला डीसी पीस आणि डीसी प्रेस घेऊन सांगतात की नाही गाडी मध्ये संकेत होता रावसाहेब दानवे भाजपचे नेते आहेत जे त्याला पुष्टी देतात की होय संकेत गाडीत होता मग संकेत गाडी गाडीच्या मागच्या सीटवर असतो मग संकेत बाजूच्या सीटवर येतो आता सर मला असं सांगा की साधारणतः आपल्याकडे नाही म्हटलं तरी नागपूर मध्ये तीन हजार पाचशे सीसीटीव्ही होते सर तीन हजार पाचशे सीसीटीव्ही याचा अर्थ असा आहे की गोकुळ पेठे धरम पेठे मध्ये आणि त्याच्यानंतर लाहोरी बाग या सगळीकडे सीसीटीव्ही लाहोरी बारमध्ये मी सुद्धा गेलेलो होतो तिला टी व्ही आर आम्ही नक्की गेलेला आहे टी व्ही आर आणि नक्की केलेलं आहे ज्या ठिकाण त्यांचा प्रवास सुरू झाला त्या पार्काकडे लावलीकडे वळले निघाले त्याबरोबरच्या सगळे फुटेज आहेत ज्यानी कोण चार वरण हे निष्पन्न झालेली पुढे आमच्याकडे प्राप्त झालेली आहे अच्छा आता आता घाघुरी बारचा सी फुटेज आपल्याकडे आला आणि आपण मेडिकल करायला घेतलं सर आपण मेडिकल किती लोकांचं केलं सर दोन लोकांचं का बरं सर

आणि दुसरे फुलो गाडवाले गाडीला गाडी लायरन्स लागली तीसुद्धा त्या पाठ लागली नंतर आपल्या पाठीत पाठीमागे तिथून दोन बसून म्हणजे दोन आहे ऑन द स्पॉट ऑन द स्पॉट दोखी अर्जुन जोडी सर संकेत बालक फुलेचं आपण मेडिकल दोन लोक त्याच्या काल पण मुलीकांना असं सांगितलेलं आहे की आम्ही जो गाडी चालवत होता त्या ड्रायवरचं मेडिकल झालेलं आहे काय गाडी दोन लोकं चालवत होती कसं गाडी एकच माणूस चालवत असेल एक माणूस गाडी चालवत असेल आणि एका माणसाचं जर आपण मेडिकल करायचं होतं तर आपण तिकडे दोघांचं केलं बरोबर संकेतच कस काय सुटलं सर त्यावेळी तो लोक हजर नव्हता जेव्हा आम्ही करतो करायचो काय याला काय समजायचं सर म्हणजे याला याचा अर्थ काय करायचा पोलीस स्टेशन कमी पडलं की बावनकुळे साहेबांची ताकद जास्त झाली काय अर्थ काय काढायचा असं कुठलाही प्रकारचा नाही पण पुढे साहेब म्हणजे ताकद म्हणा किंवा काय म्हणा ठीक आहे सर हरकत नाही चला मी तरी मान्य करते सर मी काहीच क्रॉस करणार मी मान्यच करते आता मला असं सांगा सर की तपासा अर्थी आपल्याला गोष्टी काही कळाल्या आपण त्या सगळ्या पुन्हा एक हा प्लीज, प्लीज। सर हो मॅडम आले हो हो सायमन तसं आहे की मीडियावाले आम्ही माहिती देताना नसा मॅडम नंतर बाहेर चला ठीक आहे प्लीज चला सगळं बाहेर काल एवढं तर तुम्ही घेतलेलं आहे चला प्लीज